नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. MAHA TET परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल नुकताच लागलेला आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर काही विद्यार्थ्यांना या परीक्षेमध्ये अपयशाला सामोरं जावं लागलेलं आहे. ज्यांचे मार्क्स जर बघितले तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी निश्चितपणे विशेष बाबीमध्ये जर बोलायचं म्हटलं तर पेपर दोनमध्ये असणारा सामाजिक शास्त्र विषयामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांना अपयशाला सामोरं जावं लागलेलं आहे. ठीक आहे, बाकीच्या विषयामध्ये जरी चांगल्या पद्धतीनं मार्क येत असले तरी अलीकडं या ठिकाणी आढळून आलेली बाब ती म्हणजे सामाजिक शास्त्र विषयाची असलेली लक्षात येऊन जाते. याच्यामध्ये साठ प्रश्नांपैकी आपल्याला खूप झालं तर पस्तीस प्रश्नांपर्यंत या ठिकाणी जाता आलेलं आहे आणि हेच मुळामध्ये कारण ठरलेलं आहे की आपल्याला या परीक्षेमध्ये अपयशाला सामोरं जावं लागलेलं आहे. मग या अपयशाला कुठंतरी या ठिकाणी छेद देण्यासाठी आणि पुढे येणाऱ्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त म्हणजे मी म्हणेल की पन्नास प्लस मार्क्स मिळवण्यासाठी नेमका आपण काय स्ट्रॅटजी वापरली पाहिजे, कोणत्या पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे, कोणते सोर्सेस वापरले पाहिजेत, या सर्व गोष्टीचा उहापोह करण्यासाठी आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी समोर आलेलो आहे. नमस्कार, मी Abuj Patil तुमचं या सेशनमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. ठीक आहे, बघा मी तुम्हाला या ठिकाणी टायटलमध्येच टाकलेलं आहे की साठ पैकी पन्नास प्लस जाऊ आपण. ठीक आहे, आता लक्षात ठेवायची ही शक्यता नाहीये, ही फॅक्ट आहे. अशा पद्धतीनं आपण मागच्या दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये पहिल्या प्रयत्नामध्ये वर्किंग असणाऱ्या शिक्षकांना सुद्धा या ठिकाणी पन्नास प्लस घालून दिलेला आहे आणि त्या विद्या या ठिकाणी त्या शिक्षकांचा जो स्कोर होता तो साधारणतः या ठिकाणी एकशे वीसच्या आसपास या ठिकाणी आलेला आहे दीडशे पैकी. ठीक आहे, मग जर आपल्याला शंभर पर्यंत जायचं असेल म्हणजे बऱ्याच वेळा या ठिकाणी जर बघितलं, एक मिनिट हा, एकच मिनिट, आवाज येतोय, एकच मिनिट, येस, ठीक आहे, चला ओके, ठीक आहे, चला लाईक करायचं सर्वांनी, एकदा लिंक शेअर करायची आहे. आता इथं पाहत असताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की सामाजिक शास्त्र या विषयामध्ये आपल्याला मार्क्स जे आहेत तो सामाजिक शास्त्र विषय एकूण एकशे पन्नास पैकी किती असतो तर एकूण साठ प्रश्नांसाठी या ठिकाणी विचारला जातो. मग या साठ पैकी आपल्याला जर पन्नास प्लस जाता आलं किंवा पन्नास या ठिकाणी मार्क्सची पातळी गाठता आली तर निश्चितपणे आपल्याला काय करता येऊ शकतं, तर या सोशल सायन्स विषयाच्या माध्यमातून आपल्याला दीडशे पैकी शंभर पर्यंत जायला हरकत नाही. ते कसं ते तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. ठीक आहे, आपण जर बघितलं तर साधारणतः या परीक्षेमध्ये आपले असणारे विषय किती आहेत, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र जर बघितलं तर तीस प्रश्न आहेत तीस गुणांसाठी. भाषा एक जो आहे ज्याच्यामध्ये आपण समजा इथं मराठी निवडला, ठीक आहे, त्याच्यानंतर इथं तीस प्रश्न आहेत. त्याच्यानंतर भाषा इंग्रजी किंवा याला या ठिकाणी सबस्टिट्यूट तुम्ही आता हिंदी सुद्धा निवडू शकता. ठीक आहे, इथं जर मराठी निवडली असेल तर इथं इंग्रजी किंवा हिंदी तुम्ही काय करू शकता, निवडू शकता. त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं, एक मिनिट, त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल सामाजिक शास्त्र हा विषय आहे ज्याला साठ प्रश्न आहेत. मग या साठ पैकी समजा आपण जर या ठिकाणी पन्नास पर्यंत पोहोचलो, ठीक आहे, आपण पन्नास प्रश्न प्रश्न पोहोचलो कारण याला निगेटिव्ह मार्किंग असत नाहीये. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी भाषा विषय जे आहेत त्याला इथं म्हटलं आपण समजा तुम्ही हिंदी निवडला, हिंदीमध्ये जर बघितलं तर अलीकडं मार्क्स मोठ्या प्रमाणामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, मग तुम्ही इथं वीस पर्यंत पोहोचलात. त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी मराठीमध्ये सुद्धा तुम्ही वीस पर्यंत पोहोचलात आणि बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र तीस पैकी परत एकदा वीस पर्यंत जरी पोहोचलात तर निश्चितपणे तुम्ही या ठिकाणी शंभरचा आकडा हा सहज पद्धतीनं क्रॉस करू शकतो. आणि तुम्ही या ठिकाणी कोणत्याही कॅटेगरीमध्ये असा तरीही तुमच्या मनामध्ये कसल्याही प्रकारची संदिग्धता राहणार नाहीये. का तर आपल्याला मार्क्स लागतात या ठिकाणी, इथं कॅटेगरीमध्ये असाल तर ब्याऐंशी मार्क आणि जर तुम्ही इथं ओपन प्रवर्गामध्ये असाल तर नव्वद मार्क आणि जर तुम्ही शंभर मार्क या ठिकाणी या विषयामध्ये मिळवत असाल तर निश्चितपणे येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला कोणीही या परीक्षेमध्ये पास होण्यापासून थांबवू शकणार नाहीये. फक्त गेम चेंजर विषय असणार आहे ते म्हणजे कोणता, सामाजिक शास्त्र, सोशल सायन्सेस हा या ठिकाणी काय आहे तर महत्वाचा आहे. ठीक आहे, चला हा देतो एक मिनिटामध्ये या ठिकाणी देतो. सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस हा या ठिकाणी काय आहे नंबर आहे. ठीक आहे, चला यस, हा या ठिकाणी काय आहे नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. ठीक आहे, चलो मग आता याच्यामध्ये समाविष्ट असणारे विषय कोणते कोणते आहेत. सामाजिक शास्त्र या विषयामध्ये जर बघितलं, सामाजिक शास्त्रे थोडक्यामध्ये या ठिकाणी सांगणार आहे. थोडक्यामध्ये करत असताना याच्यामध्ये येतो इतिहास, ठीक आहे, दुसरा विषय येतो भूगोल आणि तिसरा येतो तो म्हणजे लक्षात ठेवायचं राज्यशास्त्र आणि या ठिकाणी चौथा येतो अर्थशास्त्र. हे प्रामुख्यानं चार विषय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असतात. ठीक आहे, मग या चार विषयाचे मिळून याच्यापैकी सर्वाधिक वेटेज जर आपण पाहिलं तर या दोन विषयांनाच असलेलं लक्षात येऊन जाणार आहे. मग किती प्रश्न साधारणतः या दोन विषयावरती येतात तर इतिहास या विषयाचे जर प्रश्न आपण पाहिले पंचवीस पर्यंत येतात. त्याच्यानंतर जर बघितलं म्हणजे वीस ते पंचवीस बरं का, वीस ते पंचवीस पर्यंत, भूगोल सुद्धा वीस ते पंचवीस पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मग जर समजा आपण म्हणलं याच्या दरम्यान आणि या दोन्हीवरती जवळपास दहा ते पंधरा प्रश्न साधारणतः या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतील. हे सुद्धा या निमित्तानं काय करायचंय तुम्हाला लक्षात ठेवायचंय. मग आता याच्यावरती आपल्याला वेटेज कुठं द्यायचंय? इतिहास, भूगोल आणि राज्यशास्त्र. ठीक आहे, का राज्यशास्त्र? तर या तीन विषयाचंच वेटेज जर आपण पाहिलं तर हे पंचावन्न पर्यंतच आहे. ठीक आहे, पंचावन्न प्लस आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, मग इथं इकॉनॉमिक्स हा जो विषय आहे तो या ठिकाणी खोदा पहाड निकला चुहा अशा प्रकारची स्थिती याच्याबाबत असलेली पाहायला मिळते. आला प्रश्न तर एक दोन येतात, अदरवाईज या विषयावरती प्रश्न तुम्हाला शक्यतो परीक्षेमध्ये पाहायला मिळणार नाही, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, मग एक दोन विषयासाठी पूर्ण विषय, पण आपल्याला काही पीएचडी करत नाही, पास होणं हे क्रमप्राप्त आहे. मग पंचावन्न पर्यंत हे तीनच विषय जर घेऊन जात असेल तर निश्चितपणे आपल्याला काय होणार आहे, आणि या एक दोन विषयापैकी एक दोन प्रश्नापैकी जर बघितलं तर तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर तर सहजच येत असतं. ठीक आहे, त्यामुळं या पंचावन्न पैकी आपल्याला या ठिकाणी पन्नास प्रश्नांची तयारी ही करून घ्यायची या तीन विषयांच्या माध्यमातून. मग हे तयारी करत असताना आपल्याला कोणत्या पद्धतीनं तयारी केली गेली पाहिजे तर लक्षात ठेवायचंय, याच्यासाठी आपल्याला बघावं लागणार आहे सगळ्यात अगोदर पी वाय क्यू अनालिसिस करणं. ठीक आहे, पी वाय क्यू अनालिसिस या ठिकाणी झालं पाहिजे. विशेष करून पी वाय क्यू अनालिसिस कोणत्या वर्षाचे करायचे आहेत तर लक्षात ठेवा दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस, दोन हजार एकवीसचा एक, दोन हजार एकवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या तीन प्रश्नपत्रिकांचं व्यवस्थित पद्धतीने अनालिसिस करून जर घेतलं तुम्ही तर निश्चितपणे या ठिकाणी तुम्हाला नेमकं करायचं आहे काय, कोणते टॉपिक करायचे आहेत हे या ठिकाणी काय होणार आहे समजणार आहे. बरोबर, अभ्यासक्रम तर आपल्याला सर्वांनाच माहित आहे की कोणत्या पद्धतीचा अभ्यासक्रम घालून दिलेला आहे, याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना. ठीक आहे, आता पी वाय क्यू अनालिसिस झाल्याच्या नंतर आपल्याला एकंदरीतरित्या काय करायचं आहे तर इथं या ठिकाणी इतिहासामध्ये प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास असे तिन्ही टप्प्याचे इतिहास इथं आपल्याला अभ्यासायला असलेले लक्षात येऊन जातात, है का नाही. मग आता तयारी करताय, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग, ठीक आहे, मग तयारी करताय तर निश्चितपणे प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास जो आहे तो तयारी करत असताना याच्यासाठी आपल्याला कोणते सोर्स प्रामुख्याने वापरले गेले पाहिजेत. ठीक आहे, हा मग याच्यावरती सर्वाधिक फोकस जो आहे तो स्टेट बोर्डवरतीच असणार आहे. ठीक आहे, नेमकं अलीकडे जर बघितलं असेल तुम्ही तर एक गोष्ट कायम लक्षात येणार आहे की की तुम्ही जेव्हा तयारी करता स्टेट बोर्ड सोडता आणि त्याच्या व्यतिरिक्त सगळं वाचून काढता. ठीक आहे, पीवाय क्यू अनालिसिस करायचं सोडता आणि बाकीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून टाकता, है का नाही. मग सगळ्यात महत्वाची चूक जी आहे ती आहे की परीक्षा परिषदेनं ज्या प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत त्यांचं व्यवस्थित पद्धतीने अनालिसिस जर केलं तर तुम्हाला कळणार आहे की आपल्याला नेमकं वाचायचं काय, कोणत्या घटकावरती प्रश्न येत आहेत आणि कशा पद्धतीनं प्रश्न येत आहेत.
त्याच्यानंतर त्याचा मूळ सोर्स आहे, ज्या घटकामधून, ज्या सोर्सेसमधून आपल्याला प्रश्न विचारला जात आहे तो म्हणजे हे स्टेट बोर्ड आहेत. स्टेट बोर्डच्या बाहेर शक्यतो प्रश्न गेलेला नाहीये. मग आपल्याला स्टेट बोर्ड करत असताना कुठून करायचे आहेत? सहावी ते बारावी पर्यंत करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, सहावी ते बारावी पर्यंतचे स्टेट बोर्ड आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळतील. तुम्हाला सर दहावी पर्यंतच प्रश्न येतात, मग बारावीचं कशाला? जर तुम्ही करत असाल तर बारावी पर्यंत जर केलं तर निश्चितपणे तुमच्या मार्कामध्येही जास्तीत जास्त वाढ होऊ शकणार आहे. आपण नेमके अकरावी बारावीचे वाचतच नाही, तुम्ही म्हणता या ठिकाणी गरजच पडत नाहीये. ठीक आहे, पण गरज आहे प्रश्नपत्रिका सेट करत असताना सहावी ते बारावी पर्यंतच्या स्टेट बोर्डचा सर्रास वापर या ठिकाणी केला जात असतो. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की या ठिकाणी काय केलं गेलं पाहिजे तर हे सहावी ते बारावी पर्यंतचे स्टेट बोर्ड हे आपल्याला करावे लागणार आहेत. मग तुम्ही म्हणाल सर महाराष्ट्राच्या इतिहासावरती असेल, महाराष्ट्राच्या भूगोलावरती असेल, भारताच्या भूगोलावरती असेल, अशा प्रकारचे जे काही प्रश्न आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला दिसतात ते नेमके स्टेट बोर्डमध्ये येतात तरी कुठून? तर लक्षात ठेवायचं त्याच्यासाठी ओल्ड स्वरूपाचे जे काही बुक्स आहेत किंवा आपल्या या ठिकाणी नोट्स आहेत, ठीक आहे, ते सुद्धा तुम्ही काय करू शकता, वापरू शकता. ठीक आहे, हे प्रामुख्यानं इथं टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला दिलेलं आहे, ते सगळं तुम्हाला मिळून जाईल टेलिग्राम चॅनलवरती आपल्या सगळ्या नोट्स. ठीक आहे, मग ते इथं प्रश्न विचारत असताना समजा मी म्हटलं बाबा इतिहास आहे, ठीक आहे, इतिहास, इतिहास या विषयामध्ये आपल्याला प्राचीन आहे, मध्ययुगीन आहे आणि आधुनिक आहे. ठीक आहे, मग आधुनिकच्या सोबत आपल्याला आणखीन एक येतो तो म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास. ठीक आहे, महाराष्ट्राचा इतिहास. मग इथं जर बघितलं तर प्राचीन भारताच्या इतिहासावरती येणाऱ्या प्रश्नांचं प्रमाण याच्यावरती साधारणतः आपण म्हटलं की पंचवीस प्रश्न येत आहेत. ठीक आहे, मग इथं जर बघितलं तर साधारणतः या ठिकाणी सहा प्रश्न, मध्ययुगीन भारतावरती सात प्रश्न, आधुनिक वरती या ठिकाणी जर बघितलं तर जवळपास सहा ते सात ते आठ प्रश्न आणि महाराष्ट्रावरती सुद्धा या ठिकाणी सात ते आठ प्रश्न या ठिकाणी विचारले जात असतात. बरोबर, या पद्धतीनं प्रश्नांचा फॉर्मॅट तुम्हाला येणार आहे. त्याच्यापैकी महाराष्ट्राच्या इतिहासावरती जे प्रश्न विचारले जातील ते समाज सुधारक, समाज सुधारक, महाराष्ट्रातील समाज सुधारकांवरती जास्त प्रमाणामध्ये प्रश्न तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि स्पेसिफिक समाज सुधारक आहेत बरं का, सगळेच्या सगळे नाही. स्त्री समाज सुधारक आहेत त्या करायच्या आहेत आणि हे पुरुष समाज सुधारकांमधले काही स्पेसिफिक आहेत. त्याच्यामध्ये जर बघितलं महात्मा फुले असतील, आपले कर्वे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील आणि शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी कार्य केलेलं आहे अशा स्वरूपाचे जे जे काही समाज सुधारक आहेत त्यांच्यावरती प्रामुख्यानं प्रश्न विचारले जात असतात आणि म्हणून या ठिकाणी त्यांची तयारी करणे इथं क्रमप्राप्त आहे, बरोबर. मग त्याच्यासाठी काय करायचं, कारण स्टेट बोर्डच्या इतिहासामध्ये याला डिटेलमध्ये तर दिलेलं नाहीये, मग करायचा कुठून, तर याच्यासाठी आपण या ठिकाणी याच्या एक नोट स्वरूपामध्ये बुक काढलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला ते दाखवूनही देईल, त्याच्या माध्यमातून तुम्हाला काय होणार आहे, हे आपलं बुक मार्केटमध्ये येत आहे. परिपूर्ण साठ प्रश्नांची तयारी करून देण्यासाठी एकमेव गाईड असणार आहे हा. ठीक आहे, हे असणार आहे सामाजिक शास्त्राचं एकमेव महाराष्ट्रातलं या ठिकाणी पहिलंच पुस्तक आहे ज्याला ज्याच्यामध्ये कॉम्प्रेहेन्सिव्ह स्वरूपामध्ये सर्व विषय या ठिकाणी इथं व्यवस्थित पद्धतीने मांडणी करून दिलेले आहेत. ठीक आहे, सो हे महत्वाचं आहे. ठीक आहे, मग पुढे जातो आपण या ठिकाणी भूगोलावरती. भूगोलाचे सुद्धा इथं जरी दिलेलं असलं तरी या ठिकाणी जग जग किंवा याला आपण प्राकृतिक म्हणतो. ठीक आहे, दुसरा असतो तो म्हणजे भारत आणि तिसरा आहे महाराष्ट्र. ठीक आहे, पण पण इथे गोष्ट लक्षात ठेवायची, इतिहासामध्येच अशा पद्धतीनं महाराष्ट्रावरती जास्त प्रश्न येतात त्या पद्धतीनं हाय आहे. ठीक आहे शीतल शिंदे मॅडम, चला बोला काय म्हणताय. ठीक आहे, मग जसे प्रश्न इथे येतात तसे या इतिहासा महा भूगोलाच्या बाबत उलट आहे. महाराष्ट्रावरती कमी प्रश्न असतील, समजा भूगोलावरती आलेल्या प्रश्नांचं प्रमाण हे जवळपास पंचवीस पर्यंत जर गेलं, ठीक आहे, तर महाराष्ट्रावरती या ठिकाणी जवळपास पाच प्रश्न, भारतावरती जवळपास पाच ते सहा प्रश्न, सहा सात प्रश्न आणि बाकीचे जे काही प्रश्न आहेत जे जग आणि प्राकृतिक वरती असणार आहेत, प्राकृतिक वरतीच असणार आहे. भूरूप निर्मिती प्रक्रिया, जो भूकंप, ज्वालामुखी, वेगवेगळे भूरूप याच्यावरती येणारे प्रश्न या ठिकाणी बाकीचे असणार आहेत. म्हणजे यात दोन्हींचं प्रमाण जर पंधरा आलं, या दोन्हींचं मिळून या ठिकाणी जर बघितलं तर बारा तेरा पर्यंत जातील आणि बाकीचे तेरा चौदा प्रश्न जे आहेत ते साधारणतः या जग आणि प्राकृतिक भूगोलावरती तुम्हाला विचारले जाणार आहेत. याच्यामध्येच तुम्हाला नकाशाशास्त्र सुद्धा येतो किंवा प्राकृतिक सॉरी प्रात्यक्षिक भूगोल येतो. प्रात्यक्षिक भूगोलावरती दोन प्रश्न फिक्स ठरलेले आहेत आणि त्याचा सुद्धा समावेश आपण आपल्या या पुस्तकामध्ये या ठिकाणी जर बघितला तो केलेला आहे. याच्यामध्ये काय काय असणार आहे, सर्व विषय, मग त्यामध्ये तुमचा इतिहास असेल, भूगोल असेल, नागरिकशास्त्र असेल, अर्थशास्त्राचे जेवढे महत्वाचे पॉईंट आहेत तेवढे असतील, नकाशाशास्त्र असेल ज्याला आपण प्रा प्रात्यक्षिक भूगोलाचा भाग म्हणतोय ते सगळं, त्याच्यामध्ये येणारे चिन्ह वगैरे ते सगळं याच्यामध्ये घेण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीची मांडणी असणारं महाराष्ट्रातलं हे एकमेव पुस्तक असेल, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. मग त्याच्यानंतर जर बघितलं तर इथं पाहायला मिळतं या ठिकाणी असणारा विषय म्हणजे नागरिकशास्त्र किंवा याला आपण राज्यशास्त्र म्हणतोय. ठीक आहे, याला फक्त आणि फक्त बारावीचं पुस्तक जरी रेफर केलं, अकरावी बारावीचं पुस्तक, अकरावी आणि बारावीचं या ठिकाणी पुस्तक याच्यामध्ये रेफर केलं तर ते याच्यामध्ये कव्हर होणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे आपण याला काय म्हणतोय, पंचायत राज.
जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती, महानगरपालिका याच्यावरती प्रश्न या ठिकाणी या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा ग्रामीण आणि शहरीच्या बाबत विचारले जात असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर भारतीय संविधानामध्ये जर बघितलं तर मूलभूत हक्कावरती आपल्याला कायम प्रश्न आतापर्यंत विचारलेला दिसतोय, लक्षात ठेवा बरं का. का मूलभूत हक्क म्हणजे कलम एक ते एक्कावन्न, एक ते एक्कावन्न. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपल्या घटनेचा जो काही सरनामा आहे, सरनामा, त्या सरनाम्यामध्ये जे काही शब्द आपल्याला दिलेले पाहायला मिळतात, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य, या शब्दांचे नेमके अर्थ काय आहेत, त्या अर्थांवरती प्रश्न विचारले गेलेले आपल्याला साधारणतः. का तर सोशल सायन्स जो विषय आहे तो तुम्हाला तुमच्या संकल्पना क्लिअर आहेत का नाही याबाबतची विचारणा करणारा विषय म्हणून या ठिकाणी ओळखला जात असतो. कारण जेव्हा तुम्ही काही विद्यार्थ्यांच्या समोर शिक्षक म्हणून जाता, तुमच्या त्या संकल्पना क्लिअर असणं गरजेचं आहे आणि म्हणून तुमच्या कन्सेप्च्युअल बेसवरती भर देणारा हा विषय या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो आहे. याच्यावरती फॅक्च्युअल बेसवरती प्रश्न या ठिकाणी कमी विचारले जातात. संसद, विधिमंडळ, निवडणूक प्रक्रिया यावरती, मग निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोग असतील, त्याच्यानंतर वेगवेगळे राजकीय पक्ष असतील, यावरती सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आपल्याला पाहायला मिळतात, ज्याचा संदर्भ स्टेट बोर्डमध्ये आहे डिटेलमध्ये, बरोबर. स्थापना कधी झाली आणि त्याचे संस्थापक कोण आहेत याच्यावरती साधारणतः या विषयामध्ये आपल्याला प्रश्न विचारताना पाहायला मिळतात. हे या ठिकाणी काय करणं गरजेचं आहे, लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता हे सगळं केल्याच्या नंतर स्टेट बोर्ड हा तुमचा सोर्स असायला पाहिजे. मी काय म्हटलं, स्टेट बोर्ड हा तुमचा काय असला पाहिजे, सोर्स असायला पाहिजे. याच्या बाहेर मी तुम्हाला छाती ठोक सांगतो, प्रश्न बाहेर जात नाही. दीडशे पैकी म्हणजे बघा एकशे पन्नास पैकी एकशे पन्नास प्रश्न हे या तुमच्या स्टेट बोर्ड मधूनच येतात, स्टेट बोर्ड मधूनच येतात. फक्त तुम्हाला करण्याची तयारी पाहिजे. जर तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं, आता हा साठ जो आहे त्यातली त्यात साठ प्रश्न तर ॲज it is येतात स्टेट बोर्डमधून. बाकीचे जर विषय बघितले आपण हिंदी, इंग्लिशचे कदाचित ते बाहेर जातील प्रश्न, ते स्टेट बोर्डमधून नाही येणार. पण सोशल सायन्स सारखा जो साठ प्रश्नांसाठीचा विषय आहे तो तुम्हाला हमखासपणे स्टेट बोर्डच्या बाहेर जाणार नाही. आणि त्याचा क्रक्स या ठिकाणी आपण काय केलं आहे तर या सामाजिक शास्त्राच्या संपूर्ण गाईड या पुस्तकामध्ये काढलेला तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. हे सर्वोत्तम आणि महाराष्ट्रातलं एकमेव पुस्तक असणार आहे. चार डायग्रामच्या माध्यमातून संपूर्ण विषयाची मांडणी याच्यामध्ये करण्यात आलेली आहे, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजनलाही सोपं जावं, विषयाची या ठिकाणी एकंदरीत या ठिकाणी समज व्हायला सुद्धा या ठिकाणी सोपं जावं, संकल्पना क्लिअर व्हायला सोपं जावं, अशा स्वरूपाचं हे एकमेव पुस्तक महाराष्ट्रामधलं असणार आहे. ठीक आहे, बाकी मग अभ्यासाचं नियोजन जेव्हा तुम्ही करता आहात, ठीक आहे, नियोजन करत असताना इथं या ठिकाणी सामाजिक शास्त्र, हं?
याच्यापैकी एक विषय घ्यायचा आहे. ठीक आहे, मग इथे एक विषय कोणता घेतला आपण, समजा इथं इतिहास घेतला. ठीक आहे, तर इथं आपण काय घ्यायचं आहे, भूगोल घ्यायचा आहे. इथं रिव्हिजन करायची. बघा या ठिकाणी एक तास कन्सेप्ट समजून घेणे आणि आकृत्या बघणे, याच्यामधल्या डायग्राम बघणे. समजा आपण म्हटलं की आता भूगोल आहे, ठीक आहे, भूगोल याच्यामधले चार्ट्स वगैरे समजून घेणे या पद्धतीचा एक या ठिकाणी एक तास देणं गरजेचं आहे. डेली टू डेली अभ्यासाच्या व्यति क्लासच्या व्यतिरिक्त या ठिकाणी हा एक तास इथं क्रमप्राप्त आहे. नंतर दीड तासामध्ये काय करायचं, या ठिकाणी सोशल सायन्सेसचा दुसरा विषय घ्यायचा, इतिहास आणि भूगोलापैकीच. ठीक आहे, अभ्यासाचं हे शेड्यूल तुमचं असलं पाहिजे, वेळापत्रक कसं असलं पाहिजे. तर बघा तुम्हाला डायरेक्टली अगोदर सांगून येतो. पहिला एक तास हा कोणता घेतला तुम्ही, इतिहास घेतला. ठीक आहे, मग इतिहास या ठिकाणी अभ्यासत असताना काय कशा पद्धतीनं कराल, तर याच्या अगोदर पी वाय क्यू अनालिसिस करायचं, पी वाय क्यू बघायचे आणि मग नंतरच आपण आपल्या अभ्यासाला काय करायचं, या ठिकाणी डायरेक्टली एक संदर्भ घ्यायचा, तो म्हणजे स्टेट बोर्ड मधलं कोणतंही या ठिकाणी बुक घ्यायचं, क्रमाने वाचलं तरीही चालणार आहे. ठीक आहे, क्रमाने वाचलं तरीही चालणार आहे स्टेट बोर्डचं. याच्यामध्ये एक तास झाला, याच्यानंतर या ठिकाणी एक पॉईंट दीड म्हणजे दीड तास आपण म्हणूया. या दीड तासामध्ये भूगोल घ्या. ठीक आहे, भूगोलमध्ये काय करायचं, पी वाय क्यू बघायचे, स्टेट बोर्डचं एक पुस्तक घ्यायचं आणि नंतर या ठिकाणी थोडंसं काय करायचं, एवढ्या ह्या स्टेट बोर्डचं एक पुस्तक आणि त्याच्यामध्ये काही मग काय असतात तर नकाशे असतात, ते नकाशे भरवण्यासाठी या ठिकाणी सुद्धा एक दहा ते पंधरा मिनिटं वेळ हा दररोज इथं नकाशासाठी दिला गेला पाहिजे. ही तुमची इथं काय असणार आहे तर व्यवस्थित पद्धतीची अभ्यासाची मेथड असली पाहिजे. नंतर या ठिकाणी जर बघितलं तर एक तास जो आहे, एक तास जो आहे तो रिव्हिजनसाठी असणार आहे. ठीक आहे, रिव्हिजनसाठी असणार आहे. नंतर आता हे या ठिकाणी जर बघितलं तर रिव्हिजन करत असताना यामध्ये फक्त आणि फक्त सोशल सायन्स नाही, याच्यामध्ये दिवसभरामध्ये केलेला जो काही अभ्यास आहे तो अभ्यास या एक तासामध्ये रिवाईज झाला पाहिजे, रिव्हिजन झाली पाहिजे. आणि एक तास जो या ठिकाणी असणार आहे तो एक तास काय करायचा आहे तर आपल्याला सरावासाठी राखून ठेवायचा आहे. बरोबर, सरावाच्या शिवाय कोणत्याही प्रकारचा पेपर क्रॅक करणं शक्य होणार नाही. आणि म्हणून आपण आपल्या या पुस्तकामध्ये सुद्धा इथं सराव प्रश्न स्टेट बोर्ड वाईज दिलेले आहेत. याच्यामध्ये प्रत्येक म्हणजे सहावीच्या याच्यावरती प्रश्न, सातवीच्या याच्यावरती प्रश्न, म्हणजे इतिहास असो भूगोल असो सगळ्यावरती. ठीक आहे, अशा पद्धतीचे तुमच्या जे काही स्टँडर्ड आहेत त्याच्यानुसार या ठिकाणी इथं प्रश्न तुम्हाला दिलेले पाहायला मिळतील, जेणेकरून तुमच्या रिव्हिजन व्हाव्या, सराव व्हावा, या पद्धतीची या ठिकाणी तुम्हाला रचना पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, आणि इथं एक तास सराव आणि बाकीचे विषय जे आहेत मग याच्यामध्ये येणारे विषय कोणता असतो तर तो मानसशास्त्र एक विषय बघा, मानसशास्त्रासारख्या विषयाला सुद्धा तुमचा या ठिकाणी डेली टू डेली एक तास देणं क्रमप्राप्त आहे. ठीक आहे, डेली टू डेली एक तास इथं तुम्हाला द्यावा लागणार आहे. मराठीला जर बघितलं तर या ठिकाणी मग तुम्ही एक एक विषय कंप्लीट करायचा. अगोदर मराठी संपला नंतर हिंदी घ्या, अगोदर हिंदी सुरू करा नंतर मराठी घ्या, याच्यापैकी असं अल्टरनेट तुम्ही सुरू करू शकता. ठीक आहे, पण या पद्धतीनं तयारी करणं क्रमप्राप्त आहे. इथं दीडच्या ऐवजी एक तास जरी केला तरी चालणार आहे, इथं दीडच्या ऐवजी एक तास जरी केला तरी चालणार आहे. म्हणजे इथं एक तास, दोन, तीन, चार आणि पाच तास, हे पाच तास तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी वेळ आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये जर आपल्याला शंभर प्लस जायचं असेल तर निश्चितपणे या ठिकाणी काय करावं लागेल, जूनमध्ये पेपर होणार ना, डेफिनेटली जूनमध्ये पेपर होणार आहे. या पद्धतीने या ठिकाणी तयारी करणं क्रमप्राप्त आहे. जास्तीत जास्त सराव हाच तुमच्या यशाचा मूल मंत्र असणार आहे आणि त्यासाठी आपण आपल्या प्लॅटफॉर्मवरती सराव प्रश्न सिरीज या ठिकाणी सुरू करतो आहोत. दररोज दररोज याच वेळेला या ठिकाणी पाच वाजता हे सेशन असणार आहे. ठीक आहे, संध्याकाळचं दहा वाजताचं एक सेशन कंटिन्यू करा, त्याच्या माध्यमातून जी के म्हणून घेतोय आपण, पण त्याच्या माध्यमातून या विषयांची तयारी तुमची चांगल्या पद्धतीने होऊ शकणार आहे. ठीक आहे, चला, या जूनमध्ये टी ई टी होणार आहे आणि ही जी बॅच आहे ही जी बॅच आहे आपली सुरू होते आहे, लक्षात ठेवायचं पंधरा फेब्रुवारी. ठीक आहे, पंधरा फेब्रुवारीपासून ही बॅच सुरू होते आहे, लक्षात ठेवायचंय. आत्ताची फीस जी आहे ही आहे, लक्षात ठेवायचं एकोणावीसशे नव्याण्णव रुपये पेपर एक, पेपर दोनशे एकोणावीसशे नव्याण्णव, दोन्हीही एकत्रित घेतले तर चोवीसशे नव्याण्णव रुपये. आणि पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना आपण पाचशे रुपये एक्स्ट्राची शूट, म्हणजे इथं हे दोन हजारच्या ऐवजी पंधराशे रुपये, इथं पंधराशे रुपये आणि हे दोन हजार रुपये, अशा पद्धतीनं एकंदरीतरित्या काय होणार आहे तर हे पंधरा फेब्रुवारीच्या अगोदर ॲडमिशन्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे या ठिकाणी स्कीम तुमच्यासाठी असणार आहे. सर मला पहिल्या प्रयत्नात एकोणनव्वद मिळाले पण ओपन असल्या not eligible आले. डेफिनेटली पुढच्या वेळेस अजून प्रयत्न करा, चांगल्या पद्धतीनं अजून या ठिकाणी मार्क्स मिळवता येऊ शकतात आणि याच्यामध्ये शंभर प्लस जाण्याची तयारी पुढच्या परीक्षेमध्ये तुमची निश्चितपणे होणार आहे, ती तुम्ही या ठिकाणी करण्याची तयारी ठेवणं क्रमप्राप्त आहे. ठीक आहे, आता त्या गोष्टीवरती बसण्यापेक्षा पुढे आपल्या नेमक्या मागे चुका काय झाल्या त्या आपण चुका दुरुस्त करायच्या आणि नव्यानं पुन्हा एकदा तयारीला सुरुवात करा. शंभर टक्के मार्क्स हे तुम्ही शंभर प्लस जाणार आहोत. ठीक आहे, लक्षात घ्यायचंय. आणि या पद्धतीनं जर तयारी करत असाल आणि तुमच्यासोबत ही टीम असणारच आहे, पण तयारी सुद्धा तुमची त्याच पद्धतीनं झाली पाहिजे. त्याशिवाय त्याच्याशिवाय म्हणजे टीमची सोबत आणि तुमची प्रयत्न तुम्हाला या ठिकाणी शंभर प्लस नेऊन घालणार आहे म्हणजे आहे. ठीक आहे, मग तुमचा सायन्स असो, सायन्सचा सुद्धा या ठिकाणी असणार आहे. मग इथं तुमची तुमच्या समोर ही पूर्ण टीम आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, वैजनाथ सर इथं इंग्लिश विषय घेतात, भोसले सर स्वतः शिक्षक आहेत. ठीक आहे, गेस्ट फॅकल्टी म्हणून आपल्याकडं घेतील. ठीक आहे, त्याच्यानंतर गणेश सर तुम्हाला माहिती आहे इतिहास आणि सायन्स घेतात. माझ्याकडं मानसशास्त्राची जबाबदारी असते आणि सोशल सायन्समधले पॉलिटी आणि ते विषय घेतात, चौरे सर मराठीचा विषय घेतात, प्रसाद सर या ठिकाणी गणित आणि रतन सर रतन सर रतन सर जे आहेत ते मराठी मराठी आणि आणि ग भूमिती मराठी आणि भूमिती हे विषय या ठिकाणी तुमचे कंप्लीट करून घेणार आहेत. त्यामुळं या पद्धतीनं तयारी करा, शंभर टक्के तुमच्या तयारीला यश मिळणार आहे. तुमच्या मेहनतीला यश मिळवून देण्यासाठी ही टीम तुमच्या सोबत असणार आहे निश्चितपणे. ठीक आहे, ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी या ठिकाणी सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस या नंबरवरती संपर्क करायचे आहेत. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. आता तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मिळवून घेऊ शकता. प्रत्येकानं तुमच्या प्रश्न इथं विचारू शकता. चला, काही प्रश्न असतील तर विचारा, अदरवाईज आपल्याला या ठिकाणी थांबता येईल. ठीक आहे, डेली टू डेली पाच वाजता आपलं सेशन आपण कंटिन्यू करणार आहोत. ठीक आहे, चलो, all the best all of you, thank you so much. त्यासाठी उत्कर्ष इन्स्टिट्यूटचा ॲप डाउनलोड करून घ्या, तिथून तुम्हाला या ठिकाणी ही बॅच जॉईन करता येणार आहे. ठीक आहे, चला.